मैत्रिणींनो, श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. इंग्रजी नवीन वर्षातील येणारा पहिला सण म्हणजे संक्रांत. पौष महिन्यात साजरा केला जाणारा संक्रांत हा सण 3 दिवस साजरा केला जातो. तर पहिला दिवस म्हणजे भोगी, दुसरा दिवस संक्रांत आणि तिसरा दिवस म्हणजे किंक्रांत. तर किंक्रांत म्हणजे काय, किंक्रांत का साजरी करतात आणि या दिवशी काय घडले, या दिवशी काय करतात, कोणते शुभ अशुभ काम करतात, याबद्दल आपण माहिती घेणार आहोत. किंक्रांत या दिवसालाच करिदिन म्हणून पण ओळखले जाते. या दिवशी कोणतीही चांगली कामे, नवीन कामे म्हणजेच वास्तू खरेदी करणे, अगर कोणतीही वस्तू खरेदी करणे ही कामे केली जात नाहीत. मकर संक्रांतीचा दुसरा दिवस म्हणजेच किंक्रांत म्हणून साजरा केला जातो. या दिवशी संक्रांती देवीने मकर संक्रांतीच्या दुसऱ्या दिवशी किंक्रासूर नावाच्या राक्षसाला ठार मारले आणि त्याच्या जाचातून प्रजेला मुक्त केले आणि हा दिवस किंक्रांत म्हणून साजरा केला जातो. पंचांगात हा दिवस करिदिन म्हणून दाखवला जातो. हा दिवस शुभ कार्याला घेतला जात नाही. या दिवशी कोणतेही शुभ कार्य केलं जात नाही. काही भागात या दिवशी स्त्रिया हळदी कुंकाचा सण साजरा करतात. श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर माझ्या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.